नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर बघा तुम्हाला तर माहिती आहे,
ए तू नमस्कार घालते का दम टाकते का सगळ्यांना?
नमस्कार घालते ना.
हा, दमातच बोलते नमस्कार सगळ्यांना बरं का.
नाही, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग.
व्यवस्थित बोलायचं. हॅलो नमस्कार.
तर बरं तात्या सांगते आता कसं बोलायचं, तात्याने शिकवलंय सगळं, अजून पण सांगते या.
हा असं काय नाही. ए मला आंघोळ करायची, मी आता सांगतोय, मी पारोस आहे. परत कमेंट बिमेंट करू नका, पहिलं तोंड धुणी असं काहीतरी. मला आंघोळ करायची.
<laughs>
मी पहिल्यांदा सकाळ सकाळी माझ्या तोंडावर कॅमेरा धरलाय. हे काय आंघोळ्या चालू होतं टायल घेऊन.
टावेल नाही, स्टोल आहे,
ए टायल कुठं होत आहे?
टावेल घरात या,
टायल घरात आहे. टायल घेऊन मला आता आंघोळीला जायचंय. ते पण आंघोळीला मी इथे तिथं जाणार नाही, डायरेक्ट हिरीत जाणार आहे आंघोळीला. ते पण असं तसं नाही, मी ती हे आणलंय, हे स्विमिंग पूल आणलाय, ते स्विमिंग पूल घेऊन जाणार आहे हिरीत आता डायरेक्ट पोहायला.
स्विमिंग पूल
असं हा तिकडे हा
असं बोलायचं. तर आज विषय काय माहितीये का, म्हणजे काल तात्या आलाय ना, तर हुरडा पार्टी करायची मस्त अशी, त्याच्यामुळे तात्या आलेला आहे, पण अजून हुरड्याची काहीच तयारी झाली नाही बघा. तर आज सकाळपासून
काय ते हुरडा सगळा पाखराने खाऊन टाकला का, बुंडर राहिल्यात, कणसर राहिल्यात
नाही हाय की दाजी जातात की सकाळच्या पारी पाक राखायला, नाही पाखर पाखर राखायला
खायला, पाखर खायला.
चांगलं आहे ते.
बिना उद्या दाजी ना पाक राखायला गेलेला व्हिडिओज बनवते आणि
कणकणी काम चांगलं पडलंय. हा, माहिती आहे
<laughs>
तुम्हाला दाखवते बघा. आपली ज्वारी पण दाखवते आणि
पोटात आहे काय?
होय काय नाही,
पाखरं पण दाखवते आणि दाजी कसं पाखरं हाणते ती पण दाखवते.
ज्वारी नाही त्याला, ते नुसतं हे आलंय काय त्याला म्हणतात, वाळून गेली ज्वारी.
नाही चांगली आताशी हुरड्यात आली, चांगला हुरडा आलाय. तुम्ही पण कोण आसपास असाल तर या, ज्वारीचा असतो हुरडा खायला या.
ज्वारीचा हुरडा असतो, बाजरीचा असतो
तर तात्याला ना आता मस्तपैकी दाजी जाऊन कंस काढून आणत्यात, मी जाऊन <laughs> हुरडा खायला.
तात्याला. ए पवाय जायचंय कमड्या.
ए थांब, स्वीटी अजून आली नाही, शंभू गेलाय स्वीटीला आणायला कॉलेजवर ना. तर ताई येईन आता, आज शनिवारी हाफ डे, त्याच्यामुळं ताई लवकरच येणार आहे. इथं बसलाय कृष्णा, इकडं आहे पूजा आणि पिवड्या झोपी गेली आहे.
लोक म्हणतात का हिता आपण हिता आहे, दिसतंय ना, तू कशाला सांगते? हा जे दिसतंय ते बाकीच्या फालतू बडबड करत जाणं, जे महत्वाचे कामाचं आहे तेच सांगत जा.
सांगा म्हणलं तरी पण आपलं काम आहे सांगायचं. हा महत्वाचं काय माहितीये का, आज सकाळ सकाळी ना काय म्हणते तर तात्या,
फ्रॉड स्कॅम
<laughs> ती चिट्टी घ्यायची आणि ती अशी खुडायची आणि त्याच्यात आहे ना,
स्क्रॅचेस करायचं, चिठी घ्यायची, ऑफर काढायच्या, बक्षीस भेटतात काय ते टीव्ही ते चुना लावून गेला सात हजार रुपयाला गेला बघा ते दाखवा.
नाही मला ना शेगडी लय आवडली बरं का, त्याच्यामुळं ना ही बघा काढावं ही या इथं दाजी बसले, दाजी राहिलं की इथं दाजी येतं आणि इथं दाजींचं मित्र येतं बघा.
शंभर रुपये दोनशे रुपये सांगा.
तर दाखवा ती, चला शेळी काय काय घेतले ना बघा, आम्ही ना काय काय घेतलंय, काय काय लागलं होतं ते पण सांगते.
काय दाखवायचं?
दोन चिट्या काढलेल्या आणि काय काय घेतलंय ते काढू काढू नका काढू नका.
कडून सगळं लावून ह्याला लावला
हे काय बघ की, हा दाखव की असे टीव्ही.
ही ना टीव्ही, टीव्हीच काय नव्हतं बरं का मला, म्हणजे टीव्ही नव्हती पाहिजे, पण असं दाखवा ना, असं इकडं क्लिअर दिसत नाही. ही ही शिगडी दाखवा, शिगडी मला ना मेन महत्वाची ना शिगडी पाहिजे होती.
तिथंच जाऊ की, लोटेला जाऊ की.
तर ही बघा, ही ना अशी शिगडी आहे ही. तर ही शिगडी आणि टीव्ही घेतलाय बघा आम्ही. तर मस्त असं सकाळ सकाळ याच्या नादी लागलो होतो. तर शिगडी तुम्हाला जोडलेली पण दाखवते. ही बघा, ही ना अशी शिगडी आहे. तर मला शिगडी आवडली आणि शिगडीची गरज पण होती, त्याच्यामुळं मी शिगडी घ्यायची म्हणून शिगडी बरोबर टीव्ही पण घेतलेला आहे. तर तुमच्या ह्याने सांगा कसं वाटतंय ही आणि घेतलेलं ही बरोबर आहे का योग्य आहे का ते पण सांगा. कारण ही दोन्ही मिळून आहे ना टीव्ही आणि शिगडी सात हजार रुपयात घेतलेलं आहे बघा. तर तुम्ही असं कधी वस्तू घेतल्यात का किंवा घेतलेल्या चांगल्या नाही घेतलेल्या चांगल्या निघल्यात का, व्यवस्थित चालतात का ती पण सांगा.
तुम्ही अशा वस्तूमध्ये फसलात का?
आता आम्ही तर घेतले तर काय, मला ना शिगडी आवडली त्याच्यामुळं घेतल्या. कारण तात्या पण म्हणत होता नको घेऊ ताई, आणि दाजींचं पण म्हणणं नव्हतं घ्यायचं, पण माझं म्हणणं होतं की घ्यायचं, कारण मला शिगडी आवडली होती, शिगडी पाहिजे होती. आणि असं काय का का
नरड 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 सोड, ए नरड नरड सोड, नरड सोड.
<laughs> कारण आहे ना असं ना गेलं ना तर घेणं पण होत नाही आणि कोण नादी पण लागत नाही घ्यायचं.
बरं चला दाजी, खेकडा आणा.
जाऊ दे मरू दे राहू दे म्हणते तर ना त्या खेकडं खेकडं आणायचं
खेकडं हे करायचं, हुरडा
हा
तात्याला, खेकडं खायचे आता,
करायचा का खेकडा?
खेकडा.
हुरडा पण करायचा, खेकडं पण आणायचं.
ए मी पोवाय चाललो सर, पोवाय चाललो मी.
आज दिवस आहे ना पवायला जायचंय, चालली पवायला.
चला चला उतर खाली.
आता शंभू आल्यावरती शंभू स्वीटी आणि तात्याही दाजीही जात्यानं पवायला. आंघोळ्या केल्या नाही तर सकाळपासून तोंड हातपाय धुवून बसली ती बघा. पूजा तुझं काय दोन शब्द, तुला बरं आहे का आता?
बरे बरे.
हा बरं आहे.
अय मी पण पारोशी दिसते.
तायकड तू आंघोळ केली की अगं? सगळ्यांनी आंघोळ्या केल्यात, फक्त शंभू आणि तात्यानेच आंघोळ नाही केलेली बघा.
काय तास दोन तास झालं ते ह्याच चाललंय शेगडीच आणि टीव्हीच.
शेगडीतच चा शेगडीत आणि ह्याच्यातच गेलं बघा. शेगडीच नाही, शेगडी जुळली आतमध्ये. कृष्णाने घेतली इकडे शिगडी, शिगडीच नाही म्हणतोय.
शिट्या आल्या म्हणते.
हा घे आता, तुला बॉक्स पाहिजे होता ना, घे.
ए नको राहू द्या की दुसरी शेगडी घालायची.
काय करायचंय?
जुनी शेगडी घाल.
ते ठेवायला होईल ना ते जुन्या शेगडी.
जुनी शिगडी ठेवायची वय त्याच्यात,
हा
हा
जुनी शिगडी तशीच ठेवून देऊ.
कृष्ण नको मोड बाळा.
तर पूजाची तब्येत आहे ना आता बरी आहे बघा. इकडं आली ह्या मोकळ्या वातावरणात, एकदम खुली हवा इकडून तिकडून, तर छान वाटतं या. कशी दिसते, टवटवी दिसते चेहरा. त्या दिवशी रडत होती, रडत होती का नाही? आता बरं आहे ना?
बरे.
तर आता ना मस्त असं ना त्या शिगडीवरती ना चहा बनवणार आणि नंतर ना शिरा करणार. तर शिरा भाजून ठेवलाय, गरा भाजून ठेवलाय, गरा करायचा, चहा करायचा मस्तपैकी गोड गोड, आणि नंतर ना मग बाकीचा स्वयंपाक करायचा. तर तात्याला खायचे तर हा नवीन शिगडीवरती.
नवीन शेगडीवर
हा तुला आवडली, चांगली आहे का?
चला कालच म्हणली होती शेगडी कधी बद आवड
कालच पूजा म्हणत होती ताई शिगडी बदला की.
कधी बदलायचा पिवड्याच्याच हातात नव्हे तसं काय म्हणतात की.
हम्म तर हा पिवड्याला चिठ्ठी काढायला लावली, पिवड्याने काढली पहिल्यांदा. काय काय लागलं होतं रे तात्या? तात्याला माहिती काय काय लागलं होतं ध्यानात तात्याची आई.
एवढं पण देणार नाही.
<laughs> कूलर लागला होता आणि गाण्याचा टेप.
अरे कूलर लागला होता, साऊंड लागला होता आणि ही शिगडी लागली होती.
हम्म.
तीन वस्तू लागलेल्या बघा. आणि नंतर ना घेतली ना चिठ्ठी, त्याच्यात दोन लागल्या, ही L C D L E D T V
okay किती झोपलं ए
शेगडीच.
आणि शिगडी, दोनच लागलेल्या. हे बघा कृष्णा बघितलं का शिगडीत कसा झोपला या. <laughs> पैसा पैसा. <laughs> तात्याने रील्स लावली आहे. दाजींचं दोन शब्द ऐकू आपण. दाजींचं आज सकाळ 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 थोडं मग कसं काय वाटतंय तुम्हाला?
बस बस. काय भारी वाटतंय, घेतले वस्तू. असं काय बाहेर तर काय घेणं होत नाही.
हा घेणं होत नाही असं.
आल्या होते डायरेक्ट इथं घरी घेतल्या, लागणारी वस्तू आहे.
हा आलते सकाळ सकाळ लागणाऱ्या वस्तू आहेत, बरोबर आहे.
ए ताई चल
हा मग काय.
हा कुठं आर पण येऊ द्या की स्वीटीला शंभूला.
गड्या, मी जातो आंघोळीला.
हम्म? तात्या काय म्हणजे त्याच्यात
आपल्या विहिरीत विहिरीत पवा येईन का तुला?
कुठल्या आपल्या नाही मोठं आहे.
हा हा
तर असू द्या तुम्ही पण विहिरीत आहे ना
स्विमिंग पूल आणलाय म्या.
मग तिथं विहिरीत टाकायचं काय पाणी?
स्विमिंग पूल आणलाय.
त्यात पाणी कसं भरायचं?
भरायच नाही त्याच्यात बसून.
मग तिथे टाकता येईल का तुला विहिरीत?
हा
मग आहे ना विहिरीत पाणी आहे ना भरपूर.
बघितला भैया काय म्हणतो, मामा विहिरीत काय नाही, फक्त असं करत येत <laughs>
काय कर, विहिरीकडे जा, आल्यावरती शंभू आल्यावर तू विहिरीकडे जा, जाऊन बघून ये.
तिकडं नाही का होणार ते इकडं?
नाही तिकडे गाडी नाही जायला चान्स नाही.
नाही नाही इकडं आम्ही गेलतो माग, इथं माग माग.
तळ्याकडं विहिरीत वय
नाही तळ्याकडे नाही, ह्या विहिरीकडे इथं.
हा हा
हा
ती पण विहिरीत पाणी खोल असेल, कारण आता पाऊस काळ नाही झालेला, विहिरीची पाणी खाली गेले तर नंतर न भिजवणं चाललंय, भरणं लोकांचं.
मग आपल्याच विहिरीत पाणी जरा जास्त.
आपल्याच विहिरीत निम्मी विहीर असन बहुतेक, कारण चार पाच दिवस झालं पाणी नाही चालू केलेलं.
हा हम्म नाही ना, आपल्या विहिरीत आहे पाणी.
हम्म. तर चला असू द्या, काय नाही म्हणलं, ही वस्तू घेतली तर हीच तुम्हाला सांगावं दाखवाव. आणि तुम्ही पण कधी अशा घेतलेत का वस्तू ते पण सांगा नक्कीच कमेंट करून. आणि घेतले तर चांगल्या निघलेत का सांगा ते पण. आम्ही तर घेतलेत, आता घेऊन तर बसलोय खरं. मला शिगडी आवडली म्हणून घेतल्या, नाही तर टीव्हीची काही सुद्धा गरज नव्हती, आहे का नाही? चला असू द्या, आता स्वीटी आणि शंभू आल्यावरती ही जाते आणि पवायला, आणि आम्ही लागतो आता स्वयंपाकाला मस्त असं हुरड्याच्या तयारीला. तर चला व्हिडिओला इथं चेंज करते.
गौऱ्या गौऱ्या इथे हुडकून आण तिकडून खाली गौऱ्याकडे.
हा हा गौऱ्या ही हुडकून आणते, काय पाठीवर असले तरी बसवा त्यांना. मस्त ह्या जांभळीच्या झाडाखाली हुरडा पार्टी करायची आहे.
काय तिथं?
तर चला व्हिडिओला इथं चेंज करते. नक्की सांगा कमेंट करून हे कसं वाटलं ते टी व्ही आणि शिगडी. तर तुम्ही म्हणसाल ती तीन वस्तू पहिल्यांदा लागलेल्या त्या का नाहीत घेतल्या, कारण त्या गरजेच्या पण वाटल्या नाहीत आणि इथं कूलरची काय गरज पण नाही, नाही का? मोकळी हवा सगळी आहे का नाही ग? हवा चांगली लागते का नाही?
चांगले लागते, चांगले लागते ना हो.
आ? चांगली लागते ना हवा, कूलरची गरज आहे का?
आठ मिनिट झाले, कट कर.
आ? नाही असंच करायचंय, पण इथं कूलरची गरज नाही. तुम्ही म्हणसाल पहिल्यांदा तीन वस्तू लागलेल्या त्या का नाहीत घेतलेल्या.
आ, कोण तुला काय म्हणत नाही, तुझ्या मनातच खेळ चालू आहे, बंद कर चल.
बरं चला असू द्या, व्हिडिओला इथं चेंज करते आता. ही सगळी ह्याची फाडून टाकली.
वा फाडून तुम्ही दाखवत्यात.
तर चला बाय.